सर्व पूज्य गुरुजन वर्ग, पालक आणि सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना सगळ्यांना मी नमस्कार करतो. सरांनी जे दीपस्तंभ पुरस्कार मिळाल्याबद्दल जे सत्कार केला, त्यामध्ये हा माझ्या जीवनातला सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं मी मानतो. कारण जे आहे, ज्यांनी शिकवलं आहे आणि त्यांनी ते कौतुक पण करताय, याच्या परत दुसरी कोणती मोठी गोष्ट नसू शकते. पुरस्कार किंवा जे काही सन्मान झाला, तर तो जे सन्मान आहे, मी पूर्ण परिवार, गाव, परिसर सगळ्यांना मी तो पुरस्कार जे आहे तर तो समर्पित केलेला आहे. जेवढं कौतुक होतं तेवढं काम करण्याची आपल्यावर जबाबदारी पडते आणि ती जबाबदारी आपण नक्कीच घेतली पाहिजे. जनरल चांगली परिस्थिती असल्यानंतर जे आहे तर कोणी बी काही काम चांगलं करू शकतं, पण कठीण प्रसंगामध्ये जे काम करतो ना, तर त्याची खरी किंमत कळते. ग्रामीण भागामध्ये सगळ्यात उत्कृष्ट शिक्षण जर कुठे भेटत असेल तर आज मी पाहतोय तर ते आपल्या स्वामी प्रणवानंद सरस्वती हायस्कूलमध्ये भेटतं.